इचलकरंजीनजीक खोतवाडी इथं घरात सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकून सात जुगाऱ्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून रोख रक्कम, पाच मोबाईल आणि चार दुचाकी असा सुमारे 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. इचलकरंजी नजीक खोतवाडी इथं गौरी शंकर नगरमध्ये वैजनाथ सारुंखे यांचं घर आहे. त्यांच्या घरात बेकायदेशीरपणे तीन पानी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकानं बुधवारी रात्री 2:15 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असता सात जण जुगार खेळताना मिळून आले. या कारवाईत रोख 653 रुपये, पाच मोबाईल, चार दुचाकी आणि जुगार खेळण्याचं साहित्य असा 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.